गंभीर दुखापतीच्या गुन्ह्यातील आरोपींना अवघ्या सहा तासात ठोकल्या बेड्या. म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदार यांची धमाकेदार कामगिरी. इसम नामे सोनू रामचंद्र शेवरे, वय वर्ष बावीस, राहणार म्हसोबावाडी, म्हसरूळ, नाशिक हा त्याच्या राहत्या घरी असताना गल्लीत मोठमोठ्यानं भांडण झाल्याचा आवाज आला. म्हणून तो आणि त्याचा भाऊ असे घराबाहेर आले असता तेथे इसम नामे यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार, सोनू भालेराव यांची आपापसात भांडण करत होते. तेव्हा सोनू शेवरे त्याचा भाऊ वैभव शेवरे हे त्यांचं भांडण सोडवण्यासाठी गेले असता यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार, सोनू भालेराव यांनी सोनू आणि वैभव शेवरे यांना तुम्ही भांडण सोडवण्याकरिता का आले असं बोलून जुन्या भांडणाची कुरापत काढून सोनू शेवरे आणि वैभव शेवरे यांच्या हाताचं मनगट डावे कमराच्या वर तसेच पायाची पोटरीजवळ धारदार शस्त्रानं हत्यार लाकडी दांडक्यांनी मारहाण करून गंभीर जखमी केलं. म्हणून म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहिता कलम एकशे सतरा दोन, तीनशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, शस्त्र अधिनियम कलम चार ऑब्लिक पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये गंभीर दुखापतीचा गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्ह्याची गंभीरता पाहून सदर आरोपींचा तात्काळ शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी सूचना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे आणि त्यांच्यासोबतची टीम यामधील अंमलदार यांनी गोपनीय माहिती काढून अवघ्या सहा तासात गुन्ह्यातील यश रतन पवार वय वर्ष वीस, राहणार म्हसोबावाडी, म्हसरूळ, नाशिक, तसेच रतन देवराम पवार वय वर्ष पंचेचाळीस, राहणार सदर हे तवली डोंगर येथे लपून बसले असल्यानं छापा टाकून ताब्यात घेतलं. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरण कुमार चव्हाण, पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली अतुल डहाके, दीपक पटारे, राकेश शिंदे, बाळासाहेब मुर्तगड, प्रशांत वालझाडे, पोलीस अधीक्षक जितेंद्र शिंदे, पंकज चव्हाण, योगेश सस्कर, गुणवंत गायकवाड यांनी केली आहे.
दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार सोनू शेवरे, वय बावीस वर्ष, राहणार म्हसोबावाडी यांनी समक्ष पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की ते त्यांच्या राहते घरी त्यांच्या भावासह हजर असताना गल्लीत त्यांना भांडणाचा मोठमोठ्याने भांडणाचा आवाज आला. त्यामुळे ते तिथे काय झालं ते बघण्यासाठी गेले असता सदर ठिकाणी यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार आणि सोनू भालेराव हे भांडण करीत होते. त्यांनी ते भांडण सोडवत असताना यश पवार आणि रतन पवार यांनी सदर फिर्यादी यांना धारदार शस्त्राने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सदर प्रकारावरून म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे एकशे सतरा ऑब्लिक दोन, तीनशे पंधरा ऑब्लिक दोन, तीनशे बावन्न बी एन एस तसेच शस्त्र अधिनियम चार पंचवीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल होताच आरोपी शोधण्यासाठी म्हसरूळचे गुन्हे शोध पथका यांना आदेश देण्यात आले होते. गुन्हे शोध पथकांनी यातील दोन आरोपी यश पवार आणि रतन पवार हे तवलीच्या डोंगर इथे लपून बसल्याची माहिती मिळाल्याने त्यांनी सदर ठिकाणी जाऊन आरोपींना ताब्यात घेतले. सदर आरोपींना आम्ही आज अटक करून घेतली आहे आणि त्यांना मस पंचवटी पोलीस स्टेशन इथे लॉकअपमध्ये ठेवण्यात आलेलं आहे.